नमस्कार मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड ही अतिशय मोठ्या प्रमाणावर नोकरी देणारी भारतीय संस्था आहे, ते आपल्याला माहिती आहे. त्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमध्ये मल्टिपल RRBs आहेत. म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड हा जो एक RRCB, railway recruitment control board, त्याच्या अंतर्गत 21 RRB येतात, म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. आता हे 21 RRB जे आहेत ते अहमदाबाद, अजमेर, प्रयागराज, बँगलोर, भोपाळ, भुवनेश्वर, बिलासपूर, चंदीगड, चेन्नई असे हे 21 आहेत. तर या 21 RRBमध्ये एक अतिशय चांगली अशी संधी आपल्यासमोर आलेली आहे. जवळजवळ 9,970 त्यांना लोक पदं भरायची आहेत आणि ती पदं जी आहेत ती आहेत असिस्टंट लोको पायलट ALPची, ज्याचा पगार साधारण 30 ते 35 हजार रुपये प्रति महिना असतो. तर याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. आपण जेव्हा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या सिकंदराबाद RRB सिकंदराबादच्या वेबसाईटवर जातो, त्याच्या नोटिसेस या सेक्शनखाली जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा ही CEN number 01/2025 ALP नावाची जी नोटीस आहे ती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला ही फाईल ओपन होते, PDF file. याच्यामध्ये CEN 012025. आता याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की RRB जेव्हा आपण सिकंदराबादच्या वेबसाईटवर आहे, अदर RRBजमध्ये मुंबई पण दाखवतो तो, MUMBAI RRB. पण इकडे जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा मुंबई RRBची वेबसाईट ओपन होते, जी ही आहे. पण या RRB मुंबईच्या भरती वेबसाईटवर मात्र या नोटीसचा काहीही मागमूस आपल्याला ही नोटीस आपल्याला इथे दिसून येत नाही. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. Coming back to the topic, ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची detailed centralised employment notice CEN number 01205. हे जे लोकेशन्स आहेत मॅपवर दिसणारे, या सर्व लोकेशन्सला त्यांनी वेगवेगळ्या नंबरच्या, मला वाटतं मुंबईला 750 ते 740 अपॉर्च्युनिटी आहेत. अशा या भारतभर 9,970 अपॉर्च्युनिटीज, या संधी या विभागित करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल आपण डिटेल घेणार आहोत. इंडिकेट ओपनिंग डेट जी आहे 12 तारखेला त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे. क्लोजिंग डेट 11 मे 2025 रोजी असेल. Last date of application of fee payment 13 May आणि जर काही तुमच्या फॉर्ममध्ये मॉडिफिकेशन करायचे असतील तर 14 मे ते 23 मेपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. आता हे जे पद आहे त्याचे डिटेल्स त्यांनी assistant loco pilot post level 2, 19,900 रुपये इनिशियल पे, म्हणजे साधारण 33,000 ते 35,000 रुपये मासिक पगार होतो त्याचा. एज 18 ते 30 वर्ष. Total vacancies in all RRBs 9,970. आता आपण बाकीच्या गोष्टी पाहण्याच्या आधी आपण हे जे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे ते पाहूया. 9,970 ज्या वॅकन्सीज आहेत त्याचं डिस्ट्रीब्युशन काय आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते आपण बघूया. हा जो पेज आहे त्याच्यामध्ये झोन वाईज वॅकन्सी डिटेल्स दिलेले आहेत. RRB zone, unreserved, SC, ST, OBC, EWS total आणि एक्स सर्व्हिसमन, एक्स एक्स सर्व्हिसमन मिलिटरीसाठी. तेव्हा आपण मुंबईमध्ये येतो, मुंबईमध्ये आपल्याला SCR, CR, western line, central line आणि SCR या मिळून जवळजवळ 342, 300, 442, 742, जवळजवळ 741 वॅकन्सीज आपल्यासमोर आहेत. या 741 प्लस या जवळजवळ 74 म्हणजे 820 ते 810 वॅकन्सीज आपल्यासमोर आता उपलब्ध आहेत या नोटिफिकेशन अंतर्गत. तर आपण त्याची थोडीशी जाणून घेऊया माहिती, याचे बेसिक क्वालिफिकेशन काय आहे, त्याचं ऑनलाईन प्रोसेस काय आहे वगैरे. आता याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी सांगितलेलं आहे, हे फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे, बाकी कोणत्या प्रकारचे ॲप्लिकेशन इथे सबमिट करता येणार नाही. त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की प्रत्येक कॅन्डिडेट हा एकाच RRBमध्ये आणि एकच ॲप्लिकेशन देऊ शकेल. बऱ्याच वेळा असं होतं की असं आपण इतिहासामध्ये पाहिलेलं आहे की एकाच ठिकाणची व्यक्ती सगळ्या RRBमध्ये ॲप्लिकेशन देतं आणि त्यानंतर मग त्यांना बऱ्यापैकी जास्त चान्स मिळतो. कष्ट आहेतच ऑब्व्हियसली, पण तरी पण हे त्यांनी सुलभ केलेलं आहे. कोणतीही ॲप्लिकंट हा एका वेळी एकच ॲप्लिकेशन देऊ शकतो आणि कोणत्या तरी एकाच RRBमध्ये देऊ शकतो. म्हणजे मुंबईचा व्यक्ती मुंबईमध्ये करू शकेल किंवा बाकीच्या कोणत्याही 21 RRBमध्ये करू शकेल, परंतु एक किंवा जास्त, एकापेक्षा जास्त RRBमध्ये त्यांना ॲप्लिकेशन देता येणार नाही. एलिजिबिलिटी आपण पाहणार आहोत. त्यानंतर मेडिकल फिटनेस, एज, सिलेक्शनची प्रोसेस हे सगळं आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पाहण्यासाठी जनरल इन्स्ट्रक्शन्स मी जास्त ॲक्च्युली हे खूप 20 पानांचे नोटिफिकेशन आपण सगळे बघणार नाही आहे. फ्री ट्रेन ट्रॅव्हल, तुम्हाला जर CBT, CBAT, DV, medical examination यासाठी जर तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागलं तर तुम्हाला free sleeper class railway pass हा SC आणि ST स्टुडंटसाठी मिळू शकेल. त्याने तो ॲप्लिकेशन करताना त्यामध्ये ऑप्ट केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. Right to appointment, posting ही 5 वर्षाचा कमीत कमी सर्व्हिस तुम्हाला करावी लागेल, कंप्लीट करावं लागेल, हा त्यांचा क्लॉज आहे इकडे. पोस्टिंग ही झोनल रेल्वे का production unit in which she are posted first appointment. याच्यामध्ये पहिली अपॉइंटमेंट जी आहे ती ज्या पोस्टिंगला होईल तिकडून त्यांना ट्रान्सफर घेता येणार नाही 5 वर्ष, हा त्यांनी सांगितलेला आहे. Candidates are advised vacancies, medical fitness standard त्यांनी दिलेले आहेत. नॅशनॅलिटी, सिटीजनशिप इंडिया, नेपाळ, भूतान या लोकांची हे नॅशनल चालतील. एज लिमिट 18 ते 30 वर्ष, एज रिलॅक्सेशन गव्हर्नमेंट नॉर्मनुसार. त्यानंतर डेट ऑफ बर्थ वगैरे दिलं आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन, क्वालिफिकेशनच्या आधी फॉर ऑल कॅन्डिडेट्स 500 रुपयाचा त्यांचा ॲप्लिकेशन फी आहे. जर तुम्ही CBT computer based टेस्टला तुम्ही जर ॲपिअर झालात तर 400 रुपये तुम्हाला रिफंड मिळतील, म्हणजे 100 रुपये फक्त तुमचे जातील फक्त, असं ते आहे. आणि SC, ST, ex serviceman, female, transgender, minorities, EBC यांच्यासाठी 250 रुपये 250 रुपये ॲप्लिकेशन फी आहे. ती पण त्यांनी जर फर्स्ट स्टेज CBT appear केली तर ती पण त्यांना रिफंड मिळेल, म्हणजे जवळजवळ फ्रीच आहे. Mode of fee payment online आहे फक्त. मायनॉरिटीज, EBC हे रिझर्वेशनच्या तुम्ही पाहून घ्या, व्हर्टिकल रिझर्वेशन वगैरे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. आपला इंटरेस्ट जो आहे ते तुमच्या वाचून पण लक्षात येईल. रिझर्वेशनच्या बाबतीतच्या सगळी जी माहिती दिलेली आहे ती. तुम्ही जर ऑलरेडी कुठे एम्प्लॉई असाल तर तुम्हाला NOC घ्यावे लागेल. रिक्रुटमेंट प्रोसेस अतिशय महत्त्वाची. एक कॅन्डिडेट एकाच RRBमध्ये एकच ऑनलाईन ॲप्लिकेशन देऊ शकतो. त्याची जी रिक्रुटमेंट प्रोसेस आहे त्याच्यामध्ये फर्स्ट स्टेज CBT आहे, CBT 1, second stage CBT 2, computer based aptitude test म्हणजे CBAT, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन. ह्या सर्व स्टेप्स आपण क्लिअर केल्यानंतर मग तो आपलं रिक्रुटमेंट होऊ शकेल. फर्स्ट स्टेज जी आहे CBTची, त्याच्यामध्ये 60 मिनिटाचा टेस्ट आहे. नंबर ऑफ क्वेश्चन्स 75 असतील, मॅक्झिमम मार्क्स पण 75 असतील. Negative marking 1/3 marks for each wrong answer असेल. त्यानंतर normalization of marks will be done for CBT is held in multiple shifts. Minimum pass त्यांनी दिलेला आहे. याचं जे सिलेबस आहे त्याच्यामध्ये mathematics, mental ability, general science आणि जनरल अवेअरनेस हे सिलेबस त्यांनी दिलेला आहे. हा पूर्ण सिलेबस आपण पाहून घ्या. CBT 2 जो आहे त्याच्यामध्ये शॉर्टलिस्टिंग CBTचं CBT 1मध्ये क्लिअर झाल्यानंतरच आपण CBT 2ला क्वालिफाय करू. CBT 2मध्ये त्याच्यामध्ये पण पार्ट ए आणि पार्ट बी अशा दोन टेस्ट आहेत. पार्ट ए ही 90 मिनिटाची असून 100 क्वेश्चन असतील आणि पार्ट बी 60 मिनिटाची असून 75 क्वेश्चन असतील. पार्ट एमध्ये सिलेबस जो आहे तो mathematics, general intelligence and reasoning, basic science and engineering आणि पार्ट बीमध्ये ज्या टेक्निकल फील्डमध्ये आपण शिक्षण घेतलेलं असेल त्या शिक्षणावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातील. क्वालिफाईंग पर्सेंटेज 35 आहे. सिलेबस फॉर व्हेरियस ट्रेड्स वगैरे त्यांनी दिलेलं आहे. Part A, qualification of candidates, trade subject of choice for part B. Qualification of candidates electronics आणि electrical engineering, combination of various streams. हा अतिशय महत्त्वाचा. Qualification wise grouping of trades and subject. जर तुम्ही इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही क्वालिफिकेशन असेल तुमचं, तर तुम्हाला हे ट्रेड किंवा सब्जेक्ट ऑफ चॉईस तुम्हाला बीमध्ये, पार्ट बीमध्ये सिलेक्ट करता येतील. Electrician, instrument mechanic, wireman, armature and coil winder, refrigeration, air conditioning mechanic. तुमचं जर क्वालिफिकेशन असेल electronics engineering and combination of various streams of electronic engineering, तर तुम्हाला ट्रेड सब्जेक्ट पार्ट बीमध्ये सिलेक्ट हा करता येईल. Electronics mechanic, mechanic radio TV. Mechanical engineering तुमचं जर क्वालिफिकेशन असेल तर fitter, mechanic, trade, tractor mechanic, mechanic diesel, turner, machinist, refrigeration air conditioning mechanic, heat engine, millwright and maintenance mechanic अशा प्रकारचे आहेत. हे तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. CBAT जे आहे त्याच्यामध्ये कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट, त्याच्यामध्ये या ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये ही ॲप्टिट्यूड टेस्ट जी आहे ती त्याचं 70% वेटेज, क्वालिफाईंग मार्क्स हे 42 आहेत, 42 marks in each test battery separately. आणि मेरिट लिस्ट जी आहे ती CBTच्या मार्क्सवर आधारित केली जाईल. 70% वेटेज जे आहे मेरिट लिस्टसाठी ते part A of CBT 2 दिलं जाईल आणि 30% वेटेज हे CBATला दिलं जाईल. म्हणजेच पार्ट ए CBTचा, CBT 2चा पार्ट ए आणि CBAT अतिशय महत्त्वाचे ठरणार आपल्या क्वालिफिकेशनसाठी. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आपलं, त्यानंतर मेडिकल फिटनेस आणि मग त्यानंतर आपली पुढची जी सिलेक्शनची ऑनबोर्डिंग प्रोसेस आहे ती सुरू होईल. आता अप्लाय कसं करायचं ते आपण पाहूया. आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन द्यायचं आहे. 12 डिटेल्स आपल्याला क्रिएट अन अकाउंट जर तुमचं RRBमध्ये नसेल तर तुम्हाला क्रिएट करावं लागेल. त्यासाठी अकाउंट क्रिएट करण्यासाठीच आपल्याला जवळजवळ 12 माहिती द्या, 12 पॉईंटर्स द्यावे लागतील. Mobile number, email ID, applicant name, father's name, mother's name, gender, nationality, date of birth, matriculation roll number and matriculation certificate serial number, matriculation certificate date and eKYC. ही जी माहिती आहे क्रिएट अन अकाउंट भरताना केलेली ती आपल्याला नंतर बदलता येणार नाही, हे लक्षात घ्या. तुमचे जे ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करायचे त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. फॉर्म, फाईल साईज आणि फाईल टाईप याच्याबद्दलची. या RRBची पार्टिसिपेटिंग इन या हे ज्या RRB आहेत त्या पार्टिसिपेट करतायत. 1, 2, 3, 4, 20 RRBs participate करतायत. एक कोणती तरी RRB participate करत नाही 21 RRBपैकी. तर तुम्ही या 20 RRBमध्ये भाग घेऊ शकता. Medium of examination questions CBT 1 आणि CBT 2चे जे आहे ते इंग्लिश आणि हिंदीमध्ये आणि 13 रिजनल लँग्वेजमध्ये असतील. आसामीज, बंगाली, गुजराती, कन्नडा, कोंकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी, ओडिया, पंजाबी, तमिळ, तेलुगू आणि उर्दू. मराठीमध्ये आहे, त्यामुळे आपण त्याचं जे ते सिलेक्ट करू शकतो ॲप्लिकेशन भरताना. तर याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. मॉडिफिकेशन ॲप्लिकेशन आपल्याला मी सुरुवातीला सांगितलं, एक 7 दिवसांचा, 6 दिवसाचा आपल्याला कालावधी मिळेल, त्याच्यामध्येच आपल्याला फक्त मॉडिफाय करता येईल. इनव्हॅलिड ॲप्लिकेशन्स आणि रिजेक्शन्स याच्याबद्दल डिटेल्स दिलेले आहेत. Instruction related to e call letter, तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर हा ॲक्टिव्ह असला पाहिजे आणि त्याचा ॲक्सेस तुम्हाला कंटिन्युअस असला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. अनफेअर प्रॅक्टिसेसला फाईन किंवा पेनल्टी पेनलाइज केलं जाईल, हे लक्षात घ्या. ॲब्रिव्हिएशन्स त्यांनी दिलेले आहेत. सिलेबस आपल्याला जो क्वालिफिकेशन सगळ्यात महत्त्वाचं, Assistant Loco Pilot level in seventh pay grade commission ही सेकंड लेवल, 19,900 रुपये मूळ पगार, बेसिक सॅलरी म्हणजे साधारण 33 ते 35 हजार रुपये प्रति महिना. याचं जे क्वालिफिकेशन आहे ते बघा. Matriculation, SSC, SSLC plus ITI from recognized institutions, NCVT, SCVT. याचे ट्रेड जे आहे ते fitter, electrician, instrument mechanic, millwright and maintenance mechanic, mechanic radio TV, electronics mechanic, mechanic motor vehicle, wireman, tractor mechanic, armature and coil winder, mechanic diesel, heat engine, turner, machinist, refrigeration and air conditioning mechanic or Matriculation slash SSLC plus course completed act under apprenticeship in the trades mentioned above किंवा matriculation SSLC plus 3 years of diploma in mechanical, electrical, electronics, automobile engineering OR combination of various streams of these engineering disciplines from a recognized university. Degree in engineering disciplines and above will also be acceptable in lieu of diploma in engineering. म्हणजे दहावी, त्या दहावीनंतरचं ITI, ITI नंतर त्याचबरोबर मॅट्रिक्युलेशन, तुम्ही जर डिप्लोमा केला असेल किंवा डिग्री केली असेल इंजिनिअरिंगची, तरी पण तुम्ही इकडे अप्लाय करू शकता. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे आपण मुंबईचे वॅकन्सीज पाहिल्या होत्या. मुंबईमध्ये साधारण ह्या 740 आणि या 740 आणि एक्स सर्व्हिसमनसाठी असलेल्या 60 74 अशा जवळजवळ 700-820 जागा अंदाजे त्या आपल्या मुंबई RRBसाठी आहेत. हे बाकीचे जे फॉर्म्स आहेत ते त्याचे त्यांनी format for caste certificate formats दिलेले आहेत. Format for certificate to be produced by other OBC classes. त्यानंतर हे तुम्ही अवश्य पाहू शकता. याच्यामध्ये EWSचा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे, EBCचा फॉर्मॅट दिलेला आहे. त्यानंतर मायनॉरिटी कम्युनिटीचा वेवर ऑफ एक्झामिनेशन फीसाठी फॉर्मॅट दिलेला आहे. Eye specialist medical certificate, त्यानंतर self declaration to be submitted, format of certificate to be submitted by ex serviceman candidate. तर अशा प्रकारे हे सगळे जे ॲप्लिकेशन्स फॉर्मॅट दिलेले आहेत, त्यानुसार आपण आपलं फॉर्म भरू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, 11 12 तारखेला एप्रिलच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत आणि 11 मेपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकतो. 9970 वॅकन्सीज आपल्याकडे आहेत. जर तुम्ही मुंबई रिजनमध्ये RRBमध्ये जर सिलेक्ट करायचं ऑप्शन पार्टिसिपेट करायचा विचार केला तरी पण साधारण 840 वॅकन्सीज आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्याचा अवश्य फायदा घ्या. 33,000 ते 35,000 हा तुमचा मासिक पगार होतो. सगळ्यात महत्त्वाचं, या RRB रेल्वेमध्ये ओव्हरटाईमचा पगार पण जवळजवळ तेवढाच होऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे साधारण 30-35 हजार तुमचा मासिक पगार असेल तर तो 60-70 हजार पण होऊ शकतो, तुम्ही ओव्हरटाईम किती करता याच्यावर, आणि तेवढ्या फॅसिलिटीज उपलब्ध असतात. त्यामुळे RRBमध्ये काम करण्याची संधी दवडू नका. ITI, diploma, degree, हे इंजिनिअरिंग सर्व हे सगळे त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतात, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात शेवटी जाताना ज्या चॅनलवर तुम्ही हा यूट्यूब व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जवळजवळ 90 ते 92% मंडळी हे फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही आहेत. तर अवश्य सबस्क्राईब करा. हे या या अपॉर्च्युनिटीचा एक अजून एक फायदा आहे. तुम्ही एकदा रेल्वे सिस्टीममध्ये गेला की ALP म्हणून, की त्यानंतर पण इंटरनल ज्या प्रमोशन्स आणि एक्झामिनेशन असतात त्या करून पण तुम्ही वरच्या स्तरावर, पदावर पोहोचू शकता. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला जर माझ्या यूट्यूब टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं असेल तर हा QR code scan करून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. त्या टेलिग्राम चॅनलवर आपण करिअरबद्दलच्या चर्चा किंवा माहिती पुरवत असतो, तर अवश्य जॉईन करा. जाताना शेवटी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.